नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, APMC Navi Mumbai आणि बाहेरील राज्यातील चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक 29 डिसेंबर 2023चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे लाल कांद्याचे 310 वाहनांची आवक ही दाखल झाली आहे. त्यामध्ये लाल कांद्याला कमीत कमी 600 रुपये, जास्तीत जास्त 1560 रुपये आणि सरासरी 1450 रुपये क्विंटलपर्यंत आज बाजारभाव मिळालेला आहे. तसेच APMC Navi Mumbai येथे आज नवीन VIP गोळा साईज कांद्याला 1800 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीच्या नवीन कांद्याला 1500 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे 1200 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. नवीन गोल्टी कांद्याला 700 रुपयांपासून 900 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि गोल्टा कांदा 1000 रुपयांपासून 1100 रुपये क्विंटलपर्यंत आज APMC Navi Mumbai येथे विकला गेलेला आहे. तसेच जुन्या कांद्यामध्ये VIP क्वालिटीच्या जुन्या कांद्याला 1800 रुपयांपासून 2100 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. एक नंबर क्वालिटीचा जुना कांदा 1500 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1100 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि पांढऱ्या कांद्याला 1500 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलचा बाजारभाव आज APMC Navi Mumbai येथे मिळालेला आहे. आणि चेन्नई येथे आज 50 कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. गोल्टी कांदा 500 रुपयांपासून 700 रुपये प्रति 50 किलो दराने विकला आहे. तर गोल्टा कांदा 700 रुपयांपासून 800 रुपयांपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांद्याला 900 रुपयांपासून 1000 रुपयांचा भाव मिळाला आहे. मुक्कल साईज कांदे 1000 रुपयांपासून 1100 रुपयांपर्यंत विकलेत आणि फुलबिग साईज कांद्याला 1100 रुपयांपासून 1200 रुपये प्रति 50 किलोचा बाजारभाव आज चेन्नई येथे मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.